नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे हे तुम्हाला येत आहे की नाही हे चेक करण्यासाठी आता तुम्हाला बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. हे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने आधार कार्डने तुमच्या मोबाईलने घरी बसूनच चेक करू शकता. तर हे कसं चेक करायचं या संबंधित सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ते मोबाईलनं चेक करण्यासाठी तुम्हाला sas.mahit.org या वेबसाईटवर यावे लागणार आहे. या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये देऊन देणार आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर पोहोचू शकता. तर इथे आल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात वरती इथे कोणतीही माहिती टाकायची नाही आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला लाभार्थी स्थिती यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एंटर आधार नंबर इथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. इथे तुमचा आधार क्रमांक टाकल्यानंतर आता तुम्हाला तुमचा इथे हा कॅप्चा कोड तुम्हाला पाहून जसाचा तसा इथे फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर गेट मोबाईल OTP या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपला मेसेज सेंड झालेला आहे. ओके याच्यावर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवर OTP येईल. तर तो OTP तुम्हाला एंटर OTP इथे तुम्हाला पेस्ट करायचा आहे किंवा बघून टाईप करायचा आहे. तर OTP टाकल्यानंतर तुम्हाला गेट डाटा यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपला OTP verify successful झालेला आहे. ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आता आपली माहिती इथे संपूर्ण माहिती ओपन झालेली आहे. तर ही माहिती व्यवस्थित दिसत नसल्यामुळे आपल्याला वरचं 3 डॉट दिसत आहे, या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईट यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आता आपली माहिती ओपन झालेली आहे. आता आपल्याला परत एकदा ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला परत एकदा कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. हा कॅप्चा आपल्याला जसाचा तसा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर गेट मोबाईल OTP यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला परत एक OTP येईल. तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
आता OTP verify successful झालेली आहे. ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आता आपली संपूर्ण माहिती इथे ओपन झालेली असेल. तर इथे आपलं नाव, आपला आधार नंबर, आपल्या बँकेचं नाव, आपण कोणत्या योजनेचा लाभ घेत आहोत ते सर्व माहिती आपल्याला इथे दिलेली आहे. तर आपल्याला आपलं हे इथे ते चेक करण्यासाठी फायनान्शियल इयर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक करून आपल्याला कोणत्या वर्षीची माहिती पाहिजे, तर 2025-26 ची माहिती, त्या 2025-26 वर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता सर्च यावर क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर आता आपल्याला कधी कधी पैसे जमा झाले, कधी कधी पैसे मिळाले याबद्दल सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. कोणत्या महिन्यात पैसे आले आहे, कोणत्या महिन्याला फेल झाला आहे याबद्दल सविस्तर माहिती इथे आपल्याला पाहायला मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही हे तुमच्याच मोबाईलने घरी बसून चेक करू शकता. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.